नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या राज्यव्यापी अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळ्यास सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावे. राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार. यांच्या म्हणण्यानुसार समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेला पत्रकार हा एकमेव संघटना युवा ग्रामीण पत्रकार संघ आज राज्यभर अग्रेसर असल्याने नांदेड व यवतमाळ या दोन जिल्ह्याचा सामायिक राज्यव्यापी अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी एकवीरा देवी संस्थान हिवरा येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व पत्रकार बांधवांनी होणाऱ्या अधिवेशनास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी सांगितले. अतिशय कमी कालावधीत पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा, तालुका, सर्कलनुसार आज युवा ग्रामीण पत्रकार संघ स्थापन करून जिथे छोट्या मोठ्या ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकारांना वेगवेगळ्या दर्जा मिळत असल्याने त्यांनी जी संकल्पना करून पूर्ण महाराष्ट्रभरात कुठल्याही लहान मोठ्याचा भेद न करता सर्व पत्रकारांना सोबत घेऊन चालण्याचा जो विडा उचललेला आहे त्यास आज खरोखरच महाराष्ट्रात यश मिळाले आणि यांचे खरे कारण म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला सर्वतोपरी मदत होत असल्याने या संघटनेने मध्य महाराष्ट्रातून पत्रकार जुळलेले आहेत आणि एवढेच नव्हे तर भविष्यात पूर्ण भारतभर युवा ग्रामीण पत्रकार संघाची स्थापना करून असे त्यांनी यावेळी सांगितले आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.